C B S E दोन हजार सव्वीसपासून वर्षातून आता दोन वेळाला दहावीची परीक्षा जी आहे ती घेणार आहे. विद्यार्थ्यांना त्यांचे गुण सुधारण्याची संधी देण्यासाठी आणि त्यांच्यावरचा ताण कमी करण्याच्या हेतूनं केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने दोन हजार सव्वीसपासून दहावीची परीक्षा ही वर्षातून दोन वेळा घेण्याचा निर्णय घेतला आहे. तर या निर्णयामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय हा सी बी एस ईने घेतलेला आहे आणि दोन हजार सव्वीसपासून याची अंमलबजावणी जी आहे ती होणार आहे. यासाठी स्वतंत्र अशी पुरवणी परीक्षा ही नाही. नव्या नियमामुळे स्वतंत्र पुरवणी परीक्षेचीही गरज नसेल. पहिल्या परीक्षेत उन अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना दुसरी परीक्षा देता येईल. त्यामुळे पुरवणी परीक्षा नसेल असे सी बी एस ईने स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना यापासून फायदा मिळणार आहे.